आज सकल मराठा समाज मुंबईमध्ये दाखल झालेला आहे आणि त्यांचं स्वागत मानखुर्दमध्ये फुलाचा वर्षाव करून करण्यात आले. जरांगे पाटील आणि सर्व मराठा योद्धा मुंबईमध्ये आझाद मैदान या ठिकाणी हजर झालेले आहेत. या मराठा समाजाच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत माघार नाही अशा घोषणा देत सर्व कार्यकर्ते मराठा समाजाचे आझाद मैदानामध्ये पोहोचले. जोपर्यंत गुलाल अंगावर उधळत नाही सरकार तोपर्यंत जाणार नाही माघार असा निर्धार घेतलेल्या मनोज जरांगे पाटील यांनी सर्व मराठा समाजांना शांततेपणे आपलं आंदोलन करायचं आहे, कोणत्याही प्रकारच्या दु दूरपरिणाम होता कामा नये आणि मुंबईमध्ये सर्व राहणाऱ्यांना सुद्धा त्रास होता कामा नये. तरीसुद्धा Mumbai पूर्णपणे रस्ते जाम दिसले. अनेक जिल्ह्यातून गावातून मराठा समाज मुंबईमध्ये हजर झालेला आहे. आपल्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आज मराठा समाज आमरण उपोषण करणार असा इशारा सरकारला देण्यात आलेला आहे.